सुनील साहेब आपल्याला विनंती करेन, सुनीलजी कामकर साहेबांच्या शुभ हस्ते मात्र विनायक यांना मात्र प्लेअर ऑफ the मॅचचा किताब आपण देऊया. या विनायकदा.
तीन षटकार दारू कोणा सिद्धा तीन हॅट्रिकला.
तिकडं तिकडं.
तेजा जास्ती कमी केली.
जवळ मॅचच्या दिशेने विद्यमान सामना आपल्याला पाहायला मिळतोय. कुसरुड त्यांच्या विरोधामध्ये गिरेवाडी टॉस जिंकला, बॅटिंगचा निर्णय गिरेवाडी संघाचा. पहिला बॉल बॅकफुटला जात असताना कट करण्याचा प्रयत्न झालाय आणि पहिल्या बॉलवरती मात्र आपण सिंगल येत असताना मात्र पाहायला मिळाली आणि सिंगलच्या मदतीने संघाचं खातं अकाउंट ओपन झालंय.
अमिताभ आऊट.
ओहो, जबरदस्त कॅच, अप्रतिम असा झेल पकडलाय, बरोबर हातामध्ये कट करण्याचा प्रयत्न होता आणि तिथे फटका फसला. पहिला धक्का लागतोय.
अमोल आला, अमोल.
ओव्हर झाल्यावर ओव्हर झाल्यावर ओव्हर झाल्यावर
अमोल नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला इनेट नंबर तीन मध्ये.
बाबा गावला
मोठ्या फटक्यासाठी जाण्याचा प्रयत्न होता, फटका फसलाय, कॅच तिथे ड्रॉप होते आणि चेंडू चाललाय घोषंकी क्षेत्रामध्ये एक धाव.
आता कॅचिंग चव्हाणच्या हातामध्ये. दोन तीन बॉल
टीमची धावसंख्या
डिक्लेअर केली आता.
एक मिनिट, अंपायर अंपायर सर, दोन धावा आहेत की एक धावा आहे? एकच धाव. येस,
डिक्लेअर केल्यावर पळूनचा काय संबंध? हा पळून ओव्हर थ्रो झाला ना, हाताला लागून गेला बरोबर, पण धावला नाही तो.
एकच बोलतात, पण ते एकच बोलले,
दोन पाहिजे. नाही नाही, यो नॉन स्ट्राईकलाच आहे. ओव्हर थ्रो मध्ये आला ना त्याला.
हा बरोबर बरोबर.
हा
मग त्यांनी एकच सांगितली. पण आता
एकच एकच.
<laughs> एक सांगितलं ते एक. आता पंचाशी बादाबाद केल्यावर संघ बादाबाद केला जाईल.
विचारू का त्यांना?
नको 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 दे ना काय ला
इनसाइड आउट फटका खेळण्याचा प्रयत्न मात्र जरूर झालाय आणि तिथे एक्स्ट्रा कव्हरला एक्स्ट्रा ऑर्डिनरी एफर्ट्स देणारा हा मात्र चौकार पाहायला मिळतोय. विद्युत सर, एक करेक्शन होतं, मगाशी ती रन कंप्लीट झाली का त्यानंतर बॉल डिक्लेअर झोन मध्ये गेला होता म्हणून थोडंसं करेक्शन होतं. ओके ओके ठीक आहे.
कर कर. गोलंदाज
गोलंदाज ओव्हर झाली ती.
नाही ना, माझा गोलंदाज येईल.
पाचच बॉल आहे भाऊ, पाचच बॉल आहे.
अजय कुंभार.
अजय आले आता गोलंदाजी ट्रॅकवरती पुढचं षटक घेऊन.
तरी बरी बरी चालली मॅच. दीड वाजता, एक वाजता बघ ना, एक तू गप. काल थंडी वाजत होती जरा, थंडी होती काल.
आखूड टप्प्याचा बॉल ऑन साईडला वळवलाय. डीप मधून फिल्डर विजय येतात, अगदी वेगाने बॉल पर्यंत पोहोचतायत. फेकी केली आहे आता तिथे एक धाव मात्र नक्कीच आलाय आणि
चालेल चालेल. तेजा
टीमच्या खात्यामध्ये एक धाव नक्कीच ऍड होते.
तेजा
टीमची धावसंख्या सात या धावसंख्येवरती मात्र जाऊन पोहोचले. Seven on score card.
ते आता किती आले पहिल्या बॉलला?
सुरू आहे, सुरू आहे.
ओ विजयकडनं थोडीशी गफलत झाली आहे. प्रयत्न चांगले होते विजय यांचे, परंतु त्यांच्या आवाक्या बाहेरची ही कॅच. एक टप्पा घेत बॉल गेला बाउंड्री लाईनच्या बाहेर, येतोय चौकार.
बॅकफुटला जात असताना कट करण्याचा प्रयत्न जरूर होता, परंतु चांगला बॉल तिथे हाताळलाय. फुलटॉस बॉल लॉफ करण्याचा प्रयत्न झालाय आणि बॉलला पाठवलंय सीमारेषेच्या बाहेर. एक टप्पा घेत बाउंड्री लाईन, चौकार.
किती झाला चौकार आहे?
पंधरा.
पंधरा धावा धावफलकावरती लागल्यात. बॉल पाठीमागे चाललाय. डिक्लेअर स्वरूपाची एक धाव मात्र जरूर येईल. सिंगल येत असताना मात्र पाहायला मिळते आणि टीमच्या खात्यामध्ये देखील एक धाव नक्कीच ऍड होते. सोळा धावा धावफलकावरती लागल्यात.
अरे पहिला राऊंड संपला असता ना
आता पहिला राऊंड संपला असता. आपला पण नसता, मॅच चालू आहे पहिला राऊंड.
स्कोर सांगा, स्कोर.
सोळा धावा धावफलकावरती लागल्या. Sixteen on scoreboard. Team Girewadi संघ. दोन ओव्हरचा खेळ समाप्त झालाय.
तू बँजोवाला लय फेमस आहे ना तुला.
ते आपण भारी बोलतोय.
विजय आला गोल ट्रॅक वरती. पुढचा बॉल. हो, इथे कॅचचा कॉल, स्लिप तैनात, फलंदाज बाद. Back to the pavilion.
ते फोड ना रेड बुल, कशाला ठेवली तू?
जेवल्यानंतर सांगितले.
असं सांगितलंय का? ठीक आहे ठीक आहे.
हो ना,
मला झोप यायला लागले म्हणून म्हटलं फोड.
जेवल्यानंतर झोपेल आता कुठे. एक तर जागरण केले काल माझ्या अंगावर काम.
कोण आला बॅट्समन? शंभू.
असिद्धा लावू सर कुठं बाबा मला ना वाटतं काय झाले आज.
तो तुमच्या तुझ्या बाजूला बसलेला तो घेऊन गेला आता.
हा तिकडंच सोरायला पाहिजे होता घनसोली स्टेशनला. तिकडे नेऊन ऐरोली ऐरोली विधानसभेचे.
सन्माननीय आदरणीय.
पुन्हा एकदा फटका फसलाय, शॉर्ट बॉल होता, पुल करण्याचा प्रयत्न, स्वतः गेलेत विजय बॉल पर्यंत, परंतु कॅच पकडण्याचा प्रयत्न जरूर चांगला राहिला, प्रयत्नांना यश आलं नाहीये. टीमची धावसंख्या
अठरा.
अठरा या धावसंख्येवरती धावफलक जाऊन पोहोचलंय. बिग हिट करण्याचा प्रयत्न मात्र जरूर झालाय. बायच्या स्वरूपात मात्र ही धाव धावफलकावरती जरूर ऍड होईल. सिंगल येते, टीमची धावसंख्या जाऊन पोहोचेल ती म्हणजे एकोणीस या धावसंख्येवरती. दोन पूर्णांक तीनचा खेळ झालाय आणि तिथे आपण पाहायला गेलं तर अजूनही दोन बॉल शिल्लक, तिसरं षटक विजय यांचं मार्गस्थ. आखूड टप्प्याचा बॉल ऑन साईडला वळवलाय, मिड विकेट मधून क्षेत्ररक्षक वेगाने त्या बॉल पर्यंत चांगला स्टॉप तिथे केलाय. एकच धाव, वीस.
बाय गोल आहे.
ऑन साईडला पुन्हा एकदा वळवलाय, डीप मध्ये फिल्डर, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, फेकी थोडीशी करा पाहायला मिळाली आणि तिथे दोन धावा आल्यात. ओव्हरची होते समाप्ती, तीन षटक समाप्त. टीमची धावसंख्या
तीन.
बावीस बावीस.
बावीस या धावसंख्येवरती धावफलक जाऊन पोहोचलं ट्वेंटी टू. घ्या आयोजक टीम स्पीडअप घ्या थोडंसं, आपणच आयोजक आहात त्यामुळे वेळेचा निर्बंध प्रत्येकाला आहे, त्यामुळे थोडंसं स्पीडअप ठेवा मॅचमध्ये,
हो, तर शेवटला एक एक बॉलची मॅच आहे.
अरे बॅट ह्यो पायात का ठेवतो मला समजत.
तिथे बॅग कवा ठेवा, तिथे पाया घालतो. मी लॅपटॉपची बॅग तिथे नेऊन ठेवले काल, मला माहिती आहे ना, इथे पाय ठेवले की लगेच, म्हणून मी इथे कोणाला बॅग ठेवले पाय लागते ना.
स्पीडअप करा थोडंसं.
पहिलाच बॉल तिथे डिक्लेअर झोन मध्ये जात असताना एक धाव प्राप्त होते.
आणि त्याला म्हटलं पाण्याची बॉटल तरी घ्या. सगळ्या देणार नाही.
किती पाहिजे?
पहिली इनिंग.
मोठ्या फटक्यासाठी गेले, बॉल हवेत आहे, भरपूर दूर राहिलाय हा बॉल.
काय का माणूस काय केलं?
दोन ओव्हर
दोन धावा नक्कीच येतात याही बॉलवरती. सोडून दिलाय, लेगस्टिक सोडून जाणारा हा बॉल, व्हाईट बॉल ड्राईव्ह केलाय यावेळेस एकच धाव.
नेट नेट थोडी अनलिमिटेड आहे.
दोन बॉल बाकी आहेत ना?
हो
व्हाईट बॉलचा इशारा अंपायरचा पुन्हा टाकावा लागेल.
थांब की जरा दोन मिनिट एवढं संपू दे की. मी नाही ना बाबा तिकडं, मी नाही बाहेर उभा राहणार. तिथं कोणच नसणार ना, तू जाणार खेळणार आतमध्ये, मी बस.
चांगला बॉल, बायच्या स्वरूपात मात्र ही धाव.
नाही नाही, हे बघा काय
एकोणतीस धावा धावफलकावरती लागल्या, ट्वेंटी नाईन.
काय तिथं कोण आहे होय?
नाही काय नको.
काय नको, कशाला काय गरज आहे?
जयेश आणि युवा सावंत.
एक मॅच घेऊन लगेच तू इथं येणार, मी इथं जाईल. हे उठतच नाहीत ना.
चांगला स्टॉप तिथे गेलाय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, अगदी वेगाने ही धाव कंप्लीट केली आहे.
तेच जिकाला लगेच क्षेत्ररक्षण लावू वर ते बाहेर यायच्या पहिले.
ते म्हणा
इथे आपण जर पाहायला गेलं तर पहिला डाव समाप्त झाला. टीमची धावसंख्या तीस, एकतीस धावांचं लक्ष आहे टीम कुसरूड संघाला. चला थोडंसं स्पीडअप घ्या. गिरेवाडी संघ लगेच मैदानाचा ताबा घेऊन फिल्डिंग लावून घ्यायचे.
त्याचबरोबर पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार सन्माननीय आदरणीय सचिनजी माने साहेब या ठिकाणी उपस्थिती दाखवत आहेत. त्यांचं देखील या मळाईदेवी चषकामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. भरपूर मोठी पद आहे ते आणि सातत्याने चांगली भूमिका खजिनदाराची पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने नक्कीच बजावत असतात. संपूर्ण कमिटी आज व्यासपीठावरती उपस्थित आहे आणि नक्कीच या, या नवीन पर्वाचं, या नवीन सीझनचं पाटण तालुका प्रीमियर लीगचं सहावं पर्व येत आहे आणि त्याचमुळे बजेट कशा पद्धतीने असेल त्याची चर्चा होईल. अगदी पाठीमागे बॉस देखील आहेत. येणारा नवीन सीझन हंगाम आणि नवीन सीझनची चर्चा आणि त्यासाठी प्रत्येक रविवार आज सर्व ही कमिटी आणि खजिनदार आल्यानंतर थोडंसं कमिटीच्या चेहऱ्यावरती देखील स्माईल, स्मित हास्य पाहायला मिळतं.
बरं आहे की नाही की?
बॅटर पाठवा लगेच कुसरुंड टीम. संदीप शिंदे यांच्याकडनं पारितोषिक आलंय सलग तीन षटकारासाठी
किती साहेब?
एक हजार रुपयाचं पारितोषिक.
जाऊया मॅचच्या दिशेने, जिथे आपण पाहायला गेलं तर एकतीस धावांचा पाठलाग करायचा आहे. सलामीची प्रारंभिक जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले विनायक आणि अर्जुन.
जास्त केली.
पहिलाच बॉल अगदी गॅप शोधून काढण्याचा प्रयत्न होता. अमित वेगाने आला, बॉलपर्यंत फेकी गेली आहे.
एकच घेतली.
सिंगल आली आहे. संघाचं खातं अकाउंट ओपन होत असताना मात्र पाहायला मिळालं. अमोल गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय. स्ट्राईकला आता अर्जुन. हुक करण्याचा प्रयत्न, बॉल पाठीमागे चाललाय, एक धाव येईल. बिग हिट अर्जुन पवार याच्या बॅटमधून पॉवर जनरेट केली आहे. पवार बॅट स्ट्रोक, षटकार. संपूर्ण कमिटी एकवटली आहे. भागवत बागल, अधिक Katkar. Inside out through the cover, extra cover, extra ordinary, extra power generate केली आहे अर्जुन पवार यांच्या बॅटमधून. आणखीन एक येतोय दमदार स्ट्रोक, चौकार. खोदून काढलाय, टप्पा थोडासा पुढे ठेवला तर अलग the carpet पद्धतीने क्षेत्ररक्षक नाहीये, बॉल निघून जातोय. टप्पा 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 घेत बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय चौकार. सलगचा दुसरा चौकार आलाय. चार धावा मात्र मिळाल्यात. आज पहिल्या बॉलवरती आपण जर पाहायला गेलं तर एक धाव आली होती. त्यानंतर मात्र षटकाची सुरुवात अगदी चांगली केली आहे. पॉवर प्लेचं षटक अगदी आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न जरूर झालाय. पहिले षटक अमोल यांचं समाप्त झालंय. धावा खर्च केल्यात तिथे सोळा. आता येणारे बॉल शिल्लक आहेत पंधरा आणि पंधरा बॉलमध्ये पंधरा करायचे आहेत. रन बॉल इक्वेशन मात्र पाहायला मिळते. पंधरा बॉलमध्ये पंधरा धावांची गरज. नेक्स्ट मॅच मध्ये विजेता संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये रुले टीम आपण तयार राहा. कॅप्टन टॉससाठी
शंभू.
डी समोरच्या दिशेने फटका खेळण्याचा प्रयत्न मात्र जरूर झालाय. तिथे आपण पाहायला गेलं तर
काय
नो बॉल आहे काय? नो बॉल आहे.
It's a no ball. पंचांचा इशारा येतोय नो बॉल. नो बॉल आहे.
कोण आहे रे? डीडी आहे काय? कोण आहे? डीडी आहे.
गावरावर
नो बॉल आहे. No plus
फ्रीटचा बॉल, त्याच्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न अमोल आहेत आणि अमोलकडनं झाली आहे चुकी आणि फ्रीटच्या बॉलवरती ताव मारलाय आणि घेतली आहे मेजवानी.
गाड्या सुटल्या बिंदोरच्या महत्वपूर्ण. आधी झालंय कशाला आहे बघा मानेनी बोलता
व्हाईट बॉल पुन्हा टाकावा लागेल.
नाही काय करतो मान
आता मी बाहेर आहे बघ.
जेवायला गेले
गेले तर
नाही तर मग का बघा यो रे
मोठ्या फटक्यासाठी गेले होते परंतु बॉल पाठीमागे चाललाय. डिक्लेअर स्वरूपाची एक धाव येईल.
माने
अरे तो लव सर गेलाय कुठं?
लावू सरला काय दोन मॅच त्यांनी दोन मॅच केल्या ना. हा
गेला ना दोन मॅच.
मग तो आता डायरेक्ट चार कर अजून जा घरी झाल्या
ऑल साईड.
तेजा
ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न मात्र जरूर झालाय. तिथे मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे. फेकी खराब पाहायला मिळाली परंतु एक धाव नक्कीच आली आहे.
कल्लाच झाली मोठी ऐकली.
हॅलो,
यानंतर फायनल झालं.
पॉवर प्ले मध्ये काय?
एक.
हां हां.
अंपायर लक्ष द्या. बघा, थर्टी यार्ड सर्कलच्या आतमध्ये मिडॉनला क्षेत्ररक्षक तैनात आहे. तिथे ऑब्जेक्शन आलंय. ट्रॅक पॅन्ट वेगळी आहे, त्यामुळे सातत्याने तुम्हाला सांगितलं जात आहे. मिडॉन मिडॉन इथे राईट साईडला पाच रनची पॅनल्टी नक्कीच ऍड होते आणि त्यामुळे मॅच ही संपते आणि कुसरूड संघ हा विजयी होतोय. पाच धावांची पॅनल्टीमुळे हा सामना पूर्णपणे जिंकलाय मळाई आई मळाईदेवी कुसरूड संघाने. बघा, पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनचे काही नियम आहेत, जिथे आपण पाहायला गेलं तर ट्रॅक पॅन्ट सर्वांच्या सेम पाहिजेत. एकतर तुम्ही ब्लॅक पॅन्ट पूर्णपणे ब्लॅक ट्रॅक पॅन्ट वापरा किंवा व्हाईट वापरा किंवा ब्ल्यू वापरा किंवा ग्रे वापरा, परंतु सर्व अकराच्या अकरा खेळाडूंनी ट्रॅक पॅन्ट ही सेम असली पाहिजे. त्याचबरोबर टी शर्ट आणि टी शर्टवरती पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनचा लोगो.